तरी त्याला राबवणारी लोक, त्याला चालवणारी लोक जर लायक नसतील, लायक नसतीलचा दुसरा अर्थ काय? नालायक असतील. जर ही लोक लायक नसतील तर संविधान काहीही कामाचा नाही. आणि आता मला तुम्ही लोक सांगा, आज जी या देशाच्या संसदेमध्ये लोक बसली ती लोक देशाचं संविधान वाढवतायत की संपवतायत? या देशाचं संविधान फळारूपाला येत आहे, वाढत वाढत चाललंय की संपत संपत चाललंय? मी तुम्हाला एक उदाहरण देतो. एकोणीसशे पन्नास ला ही यादी तयार झाली अनुसूचित जातीची. या देशाचं संविधान जर एकोणीसशे पन्नास पासून खरंच राबवलं असतं तर एकोणसाठ जातींची हळूहळू प्रगती होऊन त्यातल्या एक एक जाती बाहेर पडल्या असत्या की आता मला सगळं मिळालं, मला आता अनुसूचित जातीतनं बाहेर काढा. असं करत करत अनुसूचित जातीची ही जी पूर्ण लिस्ट आहे ही रिकामी झाली असती, रिकामी झाली असती ना. आजही आम्हाला अनुसूचित जातीचं आरक्षण द्यावं लागतंय. लोकांना एक किलो रुपया आणि दोन किलो रुपयाने तांदूळ आणि गहू द्यावं लागतंय. याचा अर्थ संविधान राबवला का? याचा दुसरा मती अर्थ घ्या, ज्या जातींना एकोणीसशे पन्नास साली आरक्षण नव्हतं कारण ते सक्षम होते, त्यांच्याकडे संपत्ती होती, त्यांच्याकडे जमिनी होते, गुरढोरं होती, पैसे नाणे होतं, सोनं होतं, त्या जाती दोन हजार तेवीस ला रस्त्यावर उतरून स्वतः भिका मागतायत की आम्हाला पण आरक्षणाच्या यादीत घ्या. मागतायत ना? का मागताय? कारण एकोणीसशे पन्नास पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत रोज हा संविधान टप्प्या टप्प्याने संपवण्यात आला आणि प्रत्येक जातीच्या लोकांना या देशामध्ये दारिद्र्य रेषेच्या खाली ढकलण्यात आलं. ही गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांना माहित होती की संविधान चांगलं आहे, उत्कृष्ट आहे, पण ज्यांच्या हातामध्ये जाणार आहे ती लोकच देश संविधानानुसार चालवणार नाही. देश संविधानावर चालवला असता तर आज आरक्षण मागायची गरज एकाही व्यक्तीला पडली नसती. पण आज ज्यांना आरक्षण दिलं नव्हतं तीही लोक आज आरक्षण मागतात आणि आमचं समर्थन आहे त्याला, आम्ही विरोध नाही करत आहोत, आम्ही समर्थनच देत आहोत. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांच्या हे लक्षात आल्यानंतर काय बाबासाहेब आंबेडकर आम्हाला असंच वाऱ्यावर सोडून जातील? या देशातल्या या मनुवादी व्यवस्थेच्या स्वाधीन करून जातील? बाबासाहेब आंबेडकरांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या विचारांमध्ये त्यांचा परिवार नव्हता. पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब आंबेडकरांचं रात्री दोन वाजेपर्यंत लिखाण सुरू होतं.
त्यांच्या शेवटच्या श्वासाच्या काही मिनिटांपूर्वी, काही तासांपूर्वी बाबासाहेब आंबेडकर लिहित बसले होते. काय लिहित होते? परिवाराची संपत्तीची वाटे, विल म्हणतो ना आपण, वाटा करत बसले नव्हते की माझी ही संपत्ती माझ्या मुलाला, माझी ही संपत्ती माझ्या पुतण्याला, माझी ही संपत्ती माझ्या पत्नीला. ते तिघच होते बाबासाहेबांना. बाबासाहेब त्यांच्या संपत्तीची वाटणी करत बसले नव्हते, पण माझ्या गेल्यानंतर माझ्या समाजाने बौद्ध धम्माचं व्यवस्थित पालन केलं पाहिजे म्हणून बाबासाहेब आंबेडकर बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ पूर्ण करत बसले होते. का? तर माझ्या समाजाने बुद्ध धम्माचं व्यवस्थित अनुकरण केलं पाहिजे, अनुपालन केलं पाहिजे. कारण बाबासाहेबांना माहित होतं या देशातलं संविधान कधी ना कधी माझ्या लोकांसाठी राबवण्याचं बंद होईल आणि जर माझ्या लोकांच्या हितासाठी या देशातलं संविधान राबवला नाही तर माझी लोक कुठे जातील, माझ्या लोकांच्या पाठीशी कोण उभं राहील? आणि म्हणून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा आधी स्वतः घेतली आणि उपस्थित पाच लाख लोकांना दिली. आणि त्या दीक्षेतनं बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक संदेश दिला की या देशाचं संविधान जर तुमची रक्षा करू शकलं नाही तर तुम्ही या बुद्धाच्या पाठीशी जा, हा बुद्ध तुमच्यासाठी खंबीरपणाने जगात उभा राहील आणि तुम्हाला न्याय देईल. आज विचार करा, ज्या लोकांचा बौद्ध धम्माशी काडीचाही संबंध नाही, काडीचाही, देशात असताना बुद्धाचं साधं नाव घेत नाही, आज अशी लोक देशाच्या बाहेर जाऊन बुद्धाचं नाव घ्यायला का मजबूर आहेत? बुद्धाच्या या धम्मामध्ये किती ताकद आहे ही तुम्हाला नाही माहिती. या धम्मात किती ताकद आहे ही जरा नरेंद्र मोदीला जाऊन विचारा. नरेंद्र मोदी कोण आहे माहिती आहे तुम्हाला? देशाचा प्रधानमंत्री नंतर आहे, पण आर एस एसचा कॅडर, कॅडरच म्हणतो ना आपण, स्वयंसेवक, आर एस एसचा स्वयंसेवक आधी आहे, देशाचा प्रधानमंत्री नंतर आहे. आणि आर एस एस ची शिकवण काय आहे? आर एस एस ची शिकवण कुणाला माहिती आहे काय आहे? ही संघटना कशासाठी तयार झाली? राजकारण करण्यासाठी, समाजकारण करण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी, कशासाठी? या संघटनेचा एकच हेतू आहे आणि तो हेतू बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा सगळ्यांना सांगून दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं एक ब्रीद वाक्य आहे, History of India is nothing but moral conflict between Buddhism and Brahmanism. मराठीत सांगतो, भारताचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध धर्मामध्ये आणि ब्राह्मणी धर्मामध्ये युद्ध संघर्ष आहे.
मग जर बुद्ध धर्मासाठी बाबासाहेब काम करतायत, त्यांची संस्था भारतीय बौद्ध महासभा काम करते, मग ब्राह्मणी धर्मासाठी कोण काम करताय? कारण लढा फक्त दोघांचाच आहे. या देशामध्ये काँग्रेस बीजेपीचं युद्ध सुरू नाही, या देशामध्ये शिवसेना आणि फडणवीस मध्ये भांडण सुरू नाही, या देशामध्ये अखिलेश मायावतीमध्ये भांडण सुरू नाही, या देशामध्ये नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीचं कसलंही भांडण नाही. या देशाचं फक्त एकच भांडण आहे, बौद्ध धर्म की ब्राह्मण धर्म. हा एकच लढा या देशामध्ये सुरू आहे. हे बाकीचे लढे फक्त आम्हाला मूळ लढाईपासून मूळ लढाईपासून लांब ठेवण्यासाठी नाटक सुरू आहे. मग इथून राहुल गांधी शिवी देईल, तिथून नरेंद्र मोदी केस करेल, इथून नरेंद्र मोदी दुःख व्यक्त करेल, तिथून प्रियंका गांधी काहीतरी बोलेल, तिथं आम आदमी पार्टीचा केजरीवाल उभा राहील. हे असं नाटक आमच्या डोळ्यासमोर ठेवलंय का? तर मूळ लढाईकडे कुणाचंही लक्ष जाऊ नये. मूळ लढाई काय आहे? ब्राह्मण धर्म वर्सेस बौद्ध धर्म. या देशात कोणी रावण नव्हता, रावणाचे कुठे अवशेष नाही. मी श्रीलंकेलाही जाऊन आलोय, श्रीलंकेमध्ये रावणाचं एक मंदिरही नाही. रावण जर श्रीलंकेचा राजा होता मग काहीतरी अवशेष दिसले पाहिजे होते. रावणाचा नाव कुठंही नाही. मग जर रावणच नाही, रावणच नाही, मग हा जो कोण आहे तो आहे का? त्याचं नाव मला काय आठवत नाही, कोण आहे माहिती नाही. जर रावणच नाही आणि जर रावणच नव्हता मग ही जमीन फाटली होती का? कधी पुष्पक विमान आलं होतं का? आणि ते पुष्पक विमान तुकाराम महाराजांना नेल्यानंतर परत आलंच नाही, परत आलंच नाही. आणि म्हणून आम्हा लोकांना आमचा इतिहास कळू नये म्हणून ही खोटी खोटी नाटकं सुरू आहेत, ईडी, सीबीआय, कारण इथे लोकांचं लक्ष जाऊ नये म्हणून. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या बौद्ध धर्माची धुरा या देशामध्ये बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून उभी केली. त्याच्या आधीपासून ही आर एस एस नावाची संघटना ही ब्राह्मणी धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करते. आणि त्या ब्राह्मणी धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारा स्वयंसेवक कोण आहे?
नरेंद्र मोदी. आता जो लहानपणापासून त्या संघाच्या शाखेत जातो त्याला काय शिकवलं जातं की आमचा दुश्मन कोण आहे? बुद्ध. या देशातून काय नष्ट करायचं आहे? बौद्ध धर्म. ज्या माणसाला लहानपणापासून ही शिकवण दिली की बौद्ध धर्म नष्ट करायचा आहे, बुद्ध नष्ट करायचा आहे, अशी शिकवण देणाऱ्या माणसाला त्याच्यावर किती मोठा मानसिक अत्याचार आहे विचार करा की परदेशात गेल्यानंतर ज्या बुद्धाला नष्ट करण्यासाठी जो माणूस तयार केलाय त्याला मजबुरीने बुद्धाचीच मूर्ती उचलावी लागते आणि बोलावं लागतं की मी भारतातून आलोय आणि भारत बुद्धाचा देश आहे. किती मोठा अत्याचार आहे, आहे की नाही? म्हणून त्याला विचारा की धम्मामध्ये किती ताकद आहे. ज्या धम्माला मी नष्ट करायसाठी तयार केला गेलो, मला त्याचंच नाव घ्यावं लागतंय, त्याचंच गुणगान गावं लागतंय. त्याला माहितीये धम्मात काय ताकद आहे आणि तुम्हाला माहिती नाही. तुम्ही त्याला हलक्यात घेता, हा जाऊ ना कधीतरी महिन्यातून एकदा विहारामध्ये. हा बुद्ध भरभरून देतोय, भरभरून देतोय. हे इथे काषाय वस्त्र चिवर मध्ये आमचा बौद्ध संघ इथे बसलेला आहे. आज या बौद्ध संघाला, या बौद्ध भिक्खूंना जो मान सन्मान मिळायला हवा तो मान सन्मान नाही. हा मान सन्मान कुणाला मिळतोय माहित आहे? या देशातला कोणता असा बौद्ध भिक्खू आहे जो जगामध्ये त्याची पूजा केली जाते, जगामध्ये त्याला आदर दिला जातोय? कोण आहे माहित आहे? या देशातला प्रमुख बौद्ध भिक्खू ज्याला जगामध्ये स्थान दिलं गेलेलं आहे, त्याचं नाव काय? योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री. उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री हा अशाच काषाय वस्त्रामध्ये असतो आणि जगामध्ये जाऊन त्याने सांगितलंय की मी बौद्ध भिक्खू आहे. त्याच्या नावचे पुस्तकं जगामध्ये वाटण्यात आली. A monk who became chief minister. आमच्या मंचावर बसलेले हे बौद्ध भिक्खू आज बौद्ध भिक्खू म्हणून नावाजले जात नाहीयेत. बौद्ध भिक्खू कोण? योगी आदित्यनाथ. कारण आमचं तिथे लक्ष नाही. आमचा धम्म ते चोरून घेऊन चालले आणि आमचं लक्ष नाही. तुम्ही युवकांमध्ये मोबाईल वापरता, इंटरनेट वापरता, गुगल वापरता. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेल्या संस्था आहेत त्या आज रसातळाला गेल्या आहेत. भारतीय बौद्ध महासभा आज याच्या शाखा नाहीत, याच्या अकाउंटमध्ये.